सोलापूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांनी अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेऊन सोलापूरच्या तमाम जनतेच्या कल्याणाची प्रार्थना केली.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा ही प्रतिवर्षी मकर संक्रांतीनिमित्त बारा ते सोळा जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील लाखो भक्तगणांना या यात्रेचे वेध लागून राहिलेले असतात. यात्रा सोहळ्यातील विविध धार्मिक कार्यक्रमांचा साक्षीदार होण्यासाठी भक्तगणांना जणू ओढ लागलेली असते. दरम्यान रविवारी बारा जानेवारी रोजी यण्णी मज्जन अर्थात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं मंगलमय वातावरणात या यात्रा सोहळ्यास प्रारंभ झाला. यात्रेच्या पहिल्या दिवशी रविवारी सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरातील हजारो भक्तगणांनी अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा करून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या या लिंगांचं दर्शन घेऊन धन्यता मानली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूर महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांनीही अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा करून दर्शन घेतलं आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील जनतेच्या कल्याणासाठी, सुखशांती समृद्धीसाठी तसंच सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. यात्रा सोहळ्यात सहभागी होताना मोठं समाधान आणि आनंद मिळतो अशा भावना या निमित्तानं त्यांनी व्यक्त केल्या.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामेश्वरांच्या नऊशे वर्षापासून जी परंपरा आहे जत्रेची, बारा तारखेला अडुसष्ट लिंग, तेरा तारखेला अक्षता सोहळा, चौदा तारखेला मकर संक्रांत होम हवन आणि पंधरा तारखेला या ठिकाणी शोभेच्या दारूचं काम, अशा प्रकाराचं सिद्धेश्वर ग्रामदैवताचं या ठिकाणी यात्रा असतो. आज विशेष म्हणजे बारा तारीख या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये ज्यावेळी नऊशे वर्षापूर्वी ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामेश्वरांनी अडुसष्ट लिंग या ठिकाणी स्थापना केलेली आहे. या अडुसष्ट लिंगामध्ये सकाळी आठ वाजता हिरेहब्बूंच्या घरापासून नंदीध्वजाची पूजा करून आठ वाजता निघते. तिथून ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामेश्वराच्या मंदिरामध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत काट्या येतात, नंदीध्वज येतात आणि तिथून नंदीध्वजाला अडुसष्ट लिंगाला सुरुवात होती. संबंध सोलापूर शहरातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रामधून आणि कर्नाटकामधून लाखो लोक या अडुसष्ट लिंगामध्ये येतात आणि अडुसष्ट लिंग या ठिकाणी पूर्ण करतात. तरी सर्व सद्भक्तांना अडुसष्ट लिंगाच्या निमित्ताने आणि ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामेश्वराच्या यात्रा निमित्ताने यांना लाख लाख शुभेच्छा.
यावेळी शांतवीरप्पा बनसगोळे, महेश ठेसे, बसवराज कलबुर्गी, चंदन त्रिशूल, अभिजित स्वामी, आशिष आंबेकर, निलेश धायगोडे, संतोष तालिकोटी आदींची उपस्थिती होती.